नमस्कार, मी आपल्या सर्वांचं SMA चॅनलवर स्वागत करत आहे व आपण आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. तर बिटकॉईन, तर आता क्रिप्टोकरन्सीमध्ये एक अप मुवमेंट वगैरे पाहायला मिळत आहे. बिटकॉईनने नवीन रेकॉर्ड हाय लावलेला आहे अबोव $1,09,000. कारण जे ट्रेडर्स आहेत ते क्रिप्टोकरन्सीमध्ये ट्रम्पचे म्हणजे न्यू प्रेसिडेंट ट्रम्प आल्यामुळे इनॉग्रेशन करण्याचा वगैरे प्रयत्न करत आहेत. तसंच वेगवेगळ्या पद्धतीने येथे बुलिशनेस वगैरे येत आहे. तर ते क्रिप्टोकरन्सीसाठी काहीतरी करतील असं वाटत आहे. त्यासोबतच आपलं मीम्स कॉईन्स ही वाढत आहेत. मेनली क्रिप्टो करन्सी एक ऑल टाईम हाय व हाय वगैरे हिट केला आहे त्यांनी व त्यांनी त्यामध्ये बुलिश ट्रेंड दिसत आहे. आता ट्रम्पचे इनॉग्रेशन झाल्यानंतर भरपूर काही गोष्टी चेंज होतील अँड क्रिप्टोकरन्सीसाठी चांगली वेळ वगैरे सुरू होईल, कारण आतापर्यंत भूमिका क्रिप्टोकरन्सीसाठी अनुकूल होती व असणार आहे ट्रम्पची. त्यामुळे क्रिप्टोकरन्सी मार्केटमध्ये पॉझिटिव्ह रिॲक्शन वगैरे दिसत आहे. अँड मार्केट स्ट्रॅटजिक्सने नोट केलं आहे की ट्रम्प यांचे समर्थन मेम्स कॉईनलाही आहे. तर त्यामुळे क्रिप्टोकरन्सीला एक पॉझिटिव्ह सिग्नल वगैरे मिळत आहे. बिटकॉईन सारख्या अनेक कॉईन्स वगैरे त्यांचे व्हॅल्युएशन वगैरे वाढत आहे याच कारणामुळे. आणि क्रिप्टोकरन्सीचे मोमेंटम गेल्या आठवड्यापासून वाढत आहे व त्यांच्या प्रेसिडेन्सीमध्ये बिटकॉईन अँड क्रिप्टोकरन्सीला सपोर्ट होईल व ते क्रिप्टोकरन्सीला कदाचित ते सपोर्ट वगैरे आणखी जास्त करतील आणि क्रिप्टोकरन्सीचा रोल येथे वाढेल असं वाटत आहे. त्यामुळे अप ट्रेंड वगैरे दिसत आहे आपल्या ओव्हरऑल क्रिप्टो करन्सी मार्केटमध्ये. त्याच्यात पुढील म्हणायला इंडियाचं तर वेरिजेस एजन्सीने वगैरे आपल्या इंडियाची इकॉनॉमिक ग्रोथ फोरकास्ट कमी केला आहे FY25साठी. मोदीस यांनी इंडियन इकॉनॉमीचे ग्रोथ कास्ट आहे त्यांचं जे होतं ते डाउनवर्ड केलं आहे. आता आउटलुक वगैरे 7 टक्क्यावरून आता त्यांनी 7% वगैरे केलं आहे, 7%. तर त्यांनी 7%पर्यंत ग्रोथ फोरकास्ट डाऊनग्रेड केलेला आहे. याशिवाय फिक्की जी एक रेटिंग एजन्सी आहे त्यांनी 6.4% पर्सेंटपर्यंत त्यांचं एस्टिमेट वगैरे केलं आहे, जे की अगोदर 7 टक्क्याचे वगैरे एस्टिमेट होतं. तर हे स्लो डाऊनचे फॅक्टर त्यांनी सांगितलेलं आहे. हे स्लो डाऊन म्हणजे रिव्ह्यूज वगैरे आले आहेत, रिव्हिजन वगैरे आलं आहे, कारण की क्वार्टर टूमध्ये 5.5 5.4%ची इकॉनॉमिक ग्रोथ आली होती. त्यानंतर काही इंडिकेटरने सिग्नल दिले की हे स्लो डाऊन वगैरे थोडंसं स्टेबल राहील, म्हणजे ते चालू राहील असा स्लो डाऊन आहे. तर इंडस्ट्रियल आउटपुट केवळ 3.7 टक्क्याने वगैरे वाढेल आणि ॲग्रिकल्चर आणि सर्व्हिस आउटपुट वगैरे चांगल्या चांगल्या प्रकारे कामगिरी वगैरे करत आहे आणि केलेलं आहे. आणि आपलं एशियन डेव्हलपमेंट बँकेने म्हटलं आहे की आपलं ग्रोथ फोरकास्ट वगैरे त्यांनी रिवाईज केलं आहे. 7.2पासून 7 टक्क्यापर्यंत त्यांनी त्यांचं फोरकास्ट केलं आहे पुढील वर्षासाठी FY26. यासाठी कारणे इंडस्ट्रियल ग्रोथ आता थोडीशी वगैरे कमी झाली आहे अँड गव्हर्नमेंट स्पेंडिंग he slow झाली आहे व प्रायव्हेट investment ही कमी झालेली आहे. हे काही चॅलेंजेस ग्रोथसाठी आहेत. तर त्यांच्या मते यानुसार इकॉनॉमिक आता चांगली, इकॉनॉमीसाठी आता अनेक असे प्रॉब्लेम आहेत, जे की जिओ पॉलिटिकल अनसर्टनिटी मध्ये जी सप्लाय चेनला वगैरे अफेक्ट वगैरे होत आहे. तसेच ऑदर ॲडवर्स वेदर्स कंडिशनमुळे रिकव्हरीवर परिणाम होत आहे व मॉनिटरी पॉलिसी ची काही म्हणजे इम्पॅक्ट वगैरे होऊ शकतात, जर टाईट मॉनिटरी पॉलिसी आली तर, जी की इन्फ्लेशनला कंट्रोल करण्यासाठी येत असते. त्यामुळे हाऊसिंग डिमांड वगैरे कमी होऊ शकते. त्यामुळेच ग्रोथ जी आहे ती आपली आणखी वगैरे कमी होऊ शकते असं म्हणायचं आहे त्यांना. तसंच पुढील म्हणाला कल्याण ज्वेलर्स. तर काल कल्याण ज्वेलर्समध्ये एक चांगली रिकव्हरी दिसत होती, जेव्हा मोतीलाल ओसवाल AMCने सोशल मीडियाचे सर्व दावे फेटाळले. जे दावे व अफवा गेल्या आठवड्यापासून मार्केटमध्ये होत्या, त्याचा मोठा परिणाम स्टॉकवर वगैरे झालेला आहे. म्हणजे चांगल्या प्रकारे स्टॉक खाली पडलेला आहे. ह्या अफवा होती. तर कल्याण ज्वेलर्सने त्यांच्या मॅनेजमेंटने वगैरे याला म्हणजेच रिश्वत दिल्याचा त्यांच्यावर आरोप होता. म्हणजे मोतीलाल ओसवालच्या फंड मॅनेजरना स्टॉक बाय करण्यासाठी त्यांनी हा अफवा ती फेटाळली आहे. आणि गेल्या काही आठवड्यापासून या रिलेटेड त्यांना प्रश्न विचारले होते, तर त्यांनी याला डिनाय केलं आहे. सर्व बेसलेस आरोप आहेत अँड आपलं डिफेमेटरी अलिगेशन आहेत. तर आता मोतीलाल ओसवालनी स्ट्रॉंगली म्हणतलं आहे की ही अफवा या अफवाचा कोणताही संबंध नाही, रियालिटीपासून हे आरोप खूप दूर आहेत. गेल्या आठवड्यात अराउंड 37% स्टॉक डिक्लाइन झाला होता. तर कल्याण ज्वेलर्सचा मॅनेजमेंटने म्हटलं की हे अफवा बेसलेस आहेत. हे म्हटलं तरी कंटिन्यू स्टॉक वगैरे डाऊन होत होता. आणि कल्याण ज्वेलर्सने एक कन्सिस्टन्टली एक मेजर होल्डिंग वगैरे आहे त्यांची कल्याण ज्वेलर्समध्ये इन सेव्हरल मोतीलाल ओसवाल फंड स्कीममध्ये, स्कीम 2मध्ये. आता मोतीलाल ओसवालने पुन्हा ते आरोप खोटे आहेत असं सांगितलं, पण त्यांनी म्हटलं की हे रेप्युटेशनला डॅमेज करण्याचा प्रयत्न आहे. आणि 14 जानेवारीला त्यांचे अर्निंग कॉल्स वगैरे झाले, तेव्हा त्यांनी त्यावर म्हणजे कल्याण ज्वेलर्सच्या मॅनेजमेंटने म्हटलं की कोणतीही इन्कम टॅक्सची रेड आमच्यावर पडली नाही. हे सर्व लाचखोरीचे किंवा आपलं ॲक्विझेशनचे जे आरोप आहेत ते मूर्खपणाचे आहेत. आणि कल्याण ज्वेलर्स आणि मोतीलाल ओसवाल AMC या दोघांनी स्टॉक होल्डरना सांगितलं आहे की हे सर्व अफवा आहेत, यावर लक्ष देण्याची गरज नाही, या सर्व अफवा फेटाळून लावण्याची गरज आहे. आणि मोतीलाल ओसवालने आपल्या इन्व्हेस्टरला भरोसा दिला की हे सर्व आरोप चलत असतात, याचा कोणत्याही ऑपरेशनवर इम्पॅक्ट वगैरे झालेला नाही. तर अँड इन्व्हेस्टरच्या ग्रोथसाठी आम्ही लॉंग टर्ममध्ये वचनबद्ध आहोत असं त्यांनी म्हणतलं सुद्धा आहे. तर हे काही तात्पुरत्या कालावधीसाठी आरोप होते, पण हे काही खरे नाहीत असं त्यांनी म्हटलं. आणि पुढील म्हणत बजाज फायनान्सचाही काल त्यांचा एक न्यूज आली. बजाज फायनान्स आणि भारती एअरटेलने यांनी एक स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप अनाऊन्स केली. तर त्यामध्ये एक डिजिटल प्लॅटफॉर्म ते करतील फायनान्शियल सर्व्हिसेससाठी. ते आता पार्टनरशिप वगैरे कंबाईन करतील. एअरटेलकडे कस्टमर बेस अराउंड 37 कोटीचा आहे आणि distribution network of 1.2 million आहे. यासोबत बजाज फायनान्सचे 27 प्रोडक्ट लाईन्स आहेत आणि येथे एकत्रित केले जातील हे. आणि 5000 ब्रांचेस आणि 70,000 आपलं फील्ड एजंट आहेत त्यांचे, हे सर्व कंबाईन केलं जाईल. यामध्ये कसं केलं जाईल तर हे म्हणजे नेमकं काय केलं जाईल ते येथे, तर हे आपलं इनिशियली जे एअरटेल जो आहे तो बजाज फायनान्सचे रिटेल प्रोडक्ट आपल्या आपलं एअरटेल thanks जो ॲप आहे त्या माध्यमातून ऑफर करेल. त्यामुळे एअरटेलचे सर्व कस्टमरपर्यंत ते प्रोडक्ट पोहोचतील व हे प्रोडक्ट त्यांना त्यांना त्यांच्या नॅशनल वाईज नेटवर्क स्टोअरमध्ये वगैरे अवेलेबल केले जातील. आणि हे कोलॅबरेशनचे एम्स म्हणजे ध्येय financial product and services in इंडियामध्ये प्रवेश करण्याचा आहे. तर भारतीय एअरटेलच्या MDने म्हटलं की वन स्टॉप शॉप बनवल्यानंतर आमचे कस्टमरच्या सर्व फायनान्शियल नीड वगैरे पूर्ण होतील. आणि बजाज फायनान्सने म्हटलं आहे की त्यांचे यामुळे डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे त्याची पायाभूत सुविधा जी आहे ती स्ट्रॉंग होईल आणि ते पुढे ग्रोथला घेऊन जाऊ शकते. आणि एअरटेल या कॅलेंडर इयरमध्ये तर बजाज फायनान्सची जवळपास 10 फायनान्शियल प्रोडक्ट हळूहळूपणे ऑफर करेल कस्टमरना. तर ही पार्टनरशिपचा एक भाग म्हणून त्या दोन्ही कंपनीने एक त्या रिलेटेड स्ट्रॉंग रेग्युलेटरी कंपोजिशन करणे आवश्यक आहे. म्हणजे data privacy, security आणि सिमलेस कस्टमर सर्व्हिसेस यासारख्या गोष्टी वगैरे यामध्ये ते पाळणार आहेत, पाळाव्याच लागतील. आणि पुढील म्हणलं तर पेटीएम, तर पेटीएमने वगैरे रिझल्ट दिला आहे, त्यांचे लॉसेस थोडे कमी झाले 208 कोटीपर्यंत. रेव्हेन्यू पाहिलं तर 36% डिक्लाइन झालेला आहे. आणि इयर ऑन इयर पाहिलं तर यापूर्वी लॉसेस जो होता तो 220 करोड होता, तो आता कमी होऊन 208 कोटी रुपये झाला. तर मागील क्वार्टर कंपनीसाठी प्रॉफिटेबल होतं, कारण की त्यांनी एक तिकिटिंग बिझनेस झोमॅटोला विकला होता, त्यामुळे त्यांना वन टाईम गेन झाला होता तेव्हा. आणि इयर ऑन रेव्हेन्यू डिक्लाइन आहे, पण Q on Q आपलं रेव्हेन्यू 10% वगैरे वाढलेला आहे आणि टोटल एक्सपेन्सेस 31%ने कमी झाले आहेत इयर ऑन इयर. आणि सिक्वेन्शियली हे एक्सपेन्सेस वगैरे कमीसुद्धा झालेले आहेत, इयर ऑन इयर वाढलेले आहेत आणि क्वार्टर ऑन क्वार्टर डिप झाले आहेत. आणि एम्प्लॉई बेनिफिट एक्सपेन्सेस लक्षणीयपणे घटले आहे, म्हणजे 36%ने डिक्रीज झाले आहे. अँड पेमेंट प्रोसेसिंग कॉस्ट ही अराउंड 42%ने डिक्रीज झाली आहे या क्वार्टरमध्ये. पेटीएमचे संपूर्ण मालकीचा जो सिंगापूर येथील एंटिटीज होती, त्या एंटिटीजने जापनीज फिनटेक कॉर्पोरेशन पेपे मधील आपले स्टेक जे आहेत ते सॉफ्ट सॉफ्टबँक व्हिजन फंड 2ला सोल्ड केले आहेत. ही एक मेजर गोष्ट या क्वार्टरमध्ये वगैरे घडलेली आहे आणि कंपनीच्या या क्वार्टरमध्ये ओव्हरऑल ग्रोथ चांगली आहे. आणि ओव्हरऑल एक ट्रेंड आपण पाहतच आहोत, म्हणजे कोणती कंपनी जर रिझल्ट चांगला देत असेल, तेवढा चांगला देत नसेल, त्यांचे व्हॅल्युएशन वगैरे एक रिजनेबल लेवलवर असतात, त्यामुळे ते स्टॉक वगैरे रिवॉर्ड वगैरे चांगलं देत असतात. त्याचप्रकारे अशी कोणती कंपनी असते जे की तेवढा वगैरे रिझल्ट त्यांचा तेवढा चांगलाही राहत नाही आणि तेवढा वाईटही राहत नाही, पण त्यांचे व्हॅल्युएशन जे आहे ते प्रीमियम लेवलवर असते. तर त्या कंपनीजना वगैरे मार्केट चांगलीच शिक्षा देत आहे, म्हणजे ॲक्च्युअली व्हॅल्युएशन वगैरे दाखवण्यासाठी. आणि त्या कंपनीमध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणात दखल वगैरे घेतली जात आहे मार्केटकडून. आणि करंटली मार्केटमध्ये ज्या ज्या कंपनीचे आपलं ओव्हर व्हॅल्युएशन किंवा प्रीमियम व्हॅल्युएशन दिसत आहे, तर तिथे एक मार्केट चांगल्या प्रकारे शिक्षा देत आहे. तिथे दया वगैरे मार्केट सध्या दाखवत नाही. त्याच्यात पुढे पुढे म्हणलं तर डिक्सॉन, तर डिक्सॉननेही आपले रिझल्ट दिले, त्यांचे भरपूर चांगले रिझल्ट आले आहेत. आणि मोबाईल बिझनेस जो आहे त्यांचा तो चांगली अर्निंग वगैरे करत आहे, जे की प्रिव्हियस क्वार्टरमध्ये डिक्लाइन झालेलं होतं. तर ते कंपनीचे नेट प्रॉफिट, तर कंपनीचे ओव्हरऑल नेट प्रॉफिट वगैरे 200 आपलं सॉरी 124% वगैरे वाढलेलं आहे, 124 टक्क्याने. आणि रेव्हेन्यू पाहिलं तर 117 टक्क्याने वगैरे वाढलेला आहे. आणि मोबाईल बिझनेसची सेगमेंटमध्ये रेव्हेन्यू ट्रिपल झाला आहे जवळपास. तर या सेगमेंटमधून या क्वार्टरमध्ये 9,700 करोड रुपयेचं रेव्हेन्यू त्याने जनरेट केलेलं आहे. अँड बिझनेसचा इबिटा 3 टाइम्स इन्क्रीज झालेला आहे. आणि ह्या बिझनेसचा टोटल रेव्हेन्यू पाहिलं तर कंपनीच्या टोटल रेव्हेन्यूमध्ये 89%ने कॉन्ट्रीब्युट वगैरे करतो. तेवढा हिस्सा ओव्हरऑल रेव्हेन्यूमध्ये फक्त मोबाईल बिझनेसचा आहे. तर त्यामुळेच यांचे बिझनेसची ग्रोथ वगैरे मोबाईल बिझनेसची चांगली दिसत आहे आणि ही गरजेचंही आहे. त्यामुळे तसंच आपलं जे कस्टमर इलेक्ट्रॉनिक्स, आपल्या इलेक्ट्रॉनिक्स आणि अप्लायन्सेस डिव्हिजन जो आहे त्यांचा रेव्हेन्यू वगैरे यामुळेच डिक्लाइन झालेला आहे. त्यांचा रेव्हेन्यू पाहिले तर 32% डिक्लाइन झाला आहे and operating profit 31% year on year decline झाला आहे. दोन्ही पण या सेगमेंटमध्ये फक्त 11% वगैरे आहे कंपनीचा ओव्हरऑल ओव्हरऑल रेव्हेन्यूमध्ये यांचं कॉन्ट्रीब्युशन व रिझल्ट आपला रिझल्ट मार्केटच्या एक्सपेक्टेशन प्रमाणेच वगैरे आपल्याला आलेले सध्या दिसत आहेत. आणि तसंच पुढील म्हणायला आपलं एक वोडाफोन आयडियाने एक ने AGR due माफीबद्दल एक स्पष्टीकरण जारी केलेलं आहे. टेलिकॉम मार्केटविषयी एक रिपोर्ट आली होती. त्यात म्हणतलं होतं की AGR चे ड्यू जे आहे ते म्हणजे जे की ओव्हरऑल सर्वच टेलिकॉम प्लेयरना वगैरे पे करावे लागते, ते भरण्यासाठी वेळ लागत असेल किंवा ते काही कारणामुळे पुढे ढकलले जात असेल, म्हणजे रेट्रो अँड रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टमुळे ते न भरलेले ड्यू वगैरे आणि त्यावर पेनल्टी आणि इंटरेस्ट वगैरे लावला जात होता, तो माफ केलेला आहे. पेनल्टी जवळपास 50%ने माफ केली आहे आणि इंटरेस्ट कम्प्लिटली माफ केला आहे अशी रिपोर्ट आली होती. तर त्यामुळे काल स्टॉक त्या रिलेटेड अप होते. आपलं टाटाचं असेल तसेच इतरही स्टॉक वगैरे अप होते. तर त्यावर आता आपलं वोडाफोन आयडियाने म्हणतलं आहे की हे सर्व डिक्लाइन केलेलं आहे, त्यांनी डिनाय वगैरे केलं आहे, असं काही नाही म्हणून, कारण की असे काही रिटर्न कम्युनिकेशन त्यांना आलेली नाही. ही रिपोर्ट खरी असती तर त्यांचं जवळपास 1 लाख करोडची पेमेंट वगैरे माफ झालं असतं. तसंच त्यामुळे कंपनीचं जे डेट आहे ते डेट प्रॉब्लेम, त्या डेटचे प्रॉब्लेम वगैरे सॉल्व झाले असते. तर आता कंपनीने याला खारिज केलेलं आहे, कारण की या रिलेटेड गव्हर्नमेंटकडून काही ऑफिशियल कम्युनिकेशन आलेलं नाही. त्यामुळे आज हे मेजर स्टॉक वगैरे खाली दिसत आहेत. तर आपलं म्हणजे वोडाफोन आयडिया असेल टेलिकॉमचे ओव्हरऑल म्हणलं तर. आणि तसंच पुढील म्हणलं तर पुढील न्यूज आहे zomato. तर zomato चे नेट प्रॉफिट वगैरे पाहिलं तर 57% डिक्लाइन झाला आहे, चांगल्या प्रकारे जे डिक्लाइन झालं आहे. पण हे समजलं पाहिजे की यांचं जे नेट प्रॉफिटचा बेस आहे तो भरपूर लो आहे. आणि सेगमेंट वाईज आपण पाहिलं तर फूड डिलिव्हरीमध्ये म्हणजे एक ॲडजस्टेड रेव्हेन्यू जो आहे ते थोडा वाढलेला आहे आणि ग्रॉस ऑर्डर व्हॅल्यू किंचित वगैरे वाढलेली आहे QoQ. आणि adjusted revenue and gross order value ही दोनच वगैरे डिलिव्हरी बिझनेसमध्ये टर्मिनॉलॉजी थोडी कमी करत आहेत.
करीत असतात. आणि तसेच मॅनेजमेंटने म्हटलं आहे की नोव्हेंबरनंतर या कॅटेगरीमध्ये स्लोडाऊन वगैरे दिसत आहे. पण या कॅटेगरीमध्ये खराच स्लोडाऊन होता का नाही हे बेटर प्रूफ तेव्हाच माहिती होईल की आपल्याला स्विगी जेव्हा आपल्याला रिझल्ट देईल तेव्हा आपल्याला कंपॅरिझन करून हे खरंच हे सेगमेंट डाऊन होतं का ते आपल्याला कळेल. आणि gross order value year on year 17 ते 18% वगैरे इन्क्रीज झाले. तर याआधी फूड डिलिव्हरी बिझनेसमध्ये जी की GOV and adjusted base revenue जो होता त्यापेक्षाही या क्वार्टरमध्ये कमी त्यामध्ये ग्रोथ झाली, पण प्रॉफिटेबिलिटी इम्प्रूव्ह झाली. त्याचं कारण कंपनीनं म्हटलं आहे की त्या कंपनीने स्वतःची प्लॅटफॉर्म फीस सुरू केली होती आणि हे पाहिलं तर क्वार्टर टूच्या एंडपासूनच स्टार्ट झालं होतं असं तर मला वाटत आहे, पण पाहावं लागेल. पण आता याचा इम्पॅक्ट वगैरे क्वार्टर थ्रीमध्ये वगैरे दिसत आहे. त्यामुळे फूड डिलिव्हरीत आता एक प्रॉफिटेबिलिटी इम्प्रूव्ह झालेली आहे थोडी आणि त्यामुळे मार्जिन वाढलं आहे फूड डिलिव्हरी बिझनेसमध्ये. आणि ब्लिंकिट जो की यांचा क्विक कॉमर्स बिझनेस आहे, तर त्याचा रेव्हेन्यू 117% इयर ऑन इयर वाढलेला आहे, पण इबिटामध्ये लॉसेस थोडा वाढलेला आहे तिथं. म्हणजे ग्रोथ आहे रेव्हेन्यूमध्ये, पण इबिटा लॉसेस वगैरे वाढलेले आहेत. गेल्या क्वार्टरमध्ये इबिटामुळे कंपनीला ऑलमोस्ट प्रॉफिटेबल होण्याच्या जवळ होती कंपनी. आणि क्विक कॉमर्स बिझनेसमध्ये तर आता हा जो गॅप आहे इबिटाचा तो आणखी वगैरे वाढलेला आहे. म्हणजे प्रॉफिट करण्यासाठी आणखी मेहनत करावी लागेल यांना. तर त्याचे कारण कंपनीनं सांगितलं की क्विक कॉमर्स बिझनेस मध्ये जे ते आपलं डार्क स्टोअर ॲड करणार होते ते फास्ट होतील यावर्षी असं एक्सपेक्टेशन होतं त्यांना. आणि गेल्या क्वार्टरच्या एंडला कंपनीने म्हटलं होतं की 2026च्या कॅलेंडर इयर एंडपर्यंत ब्लिंकिटचे अराउंड 2000 डार्क स्टोअर होतील, जे की गेल्या क्वार्टरमध्ये 700 च्या जवळपास त्यांनी स्टोअर ॲड म्हणजे झालेले आहेत त्यांचे. तर कंपनीने म्हटलं आहे की त्यांची स्पीड जी आहे ती वाढलेली आहे. आता त्यांचे 1000पेक्षा जास्त डार्क स्टोअर आहेत या क्वार्टरच्या एंडपर्यंत आणि ते 2000 डार्क स्टोअरचे टार्गेट 2026च्या एंडपर्यंत होतं. ते टार्गेट वगैरे आता ह्या कॅलेंडर इयर 2025च्या एंडपर्यंत आहे.
करण्याचा प्रयत्न ते करणार आहेत. आणि तसंच क्लिअरली कंपनी पाहत आहे, क्विक कॉमर्समध्ये कॉम्पिटिशन वाढत आहे, त्यामुळे प्रॉफिटेबिलिटी शिवाय ते आता मार्केट शेअर वाढवण्याकडे वगैरे लक्ष देणार आहेत. म्हणजे आणखी काही दिवस वगैरे प्रॉफिट न पाहता तर आपलं मार्केट शेअर वाढवण्याच्या हिशोबाने आपलं काम करणार आहेत. व कंपनीनं म्हटलं आहे की पुढील काही क्वार्टर प्रॉफिटेबिलिटीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने पाहणार नाही ते स्वतःला आणि स्वतःच्या क्विक कॉमर्समध्ये स्पेस जो आहे तो वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे ते. आणि कंपनीचा जो B2B सप्लायचा जो सप्लाय चेनचा जो सेगमेंट आहे, त्यामध्ये पाहिलेलं 95%ची इन्क्रीज आहे इयर ऑन इयर. व कंपनीकडे आता 20,000 करोडपेक्षा जास्त कॅश आहे. त्यावर कंपनीने काही डिटेलिंग दिली नाही, म्हणजे तो कॅश कुठे यूज करणार, कसे करणार. बट आता ई कॉमर्समध्ये कॉम्पिटिशन वाढत आहे आणि स्पर्धा निश्चितच तिथे तीव्र झालेली आहे गेल्या 4-5 महिन्यापासून. आणि झेप्टोसारखा प्लेअर ही भरपूर मोठ्या प्रकारे वगैरे अग्रेसिव्हली तो एक्सपांड करत आहे आणि तो कॅशही भरपूर रेज करत आहे, त्यामुळे आणखी कॉम्पिटिशन वाढत आहे. तसेच कंपनीचे मंथली ट्रान्झॅक्शन कस्टमर वगैरे ड्रॉप झाले आहेत फूड डिलिव्हरी बिझनेसमध्ये व पॉझिटिव्ह आउटलुक आहे लाँग टर्ममध्ये. फूड डिलिव्हरी बिझनेसमध्ये 20%ची इयर ऑन इयर ग्रोथ होऊ शकते असं म्हटलं जात आहे. त्याच्यात पुढील म्हणाल आपलं L&T फायनान्सनेही रिझल्ट दिले आहे. मग त्यांचं प्रॉफिट कन्सॉलिडेटेड आहे आणि PAT म्हणजे प्रॉफिट आफ्टर टॅक्स 2%नेच वगैरे फॉल्स झालेला आहे. And net interest margin थोडंसं वगैरे डिप झालेलं आहे. या क्वार्टरमध्ये 10.33% आहे, जे की प्रिव्हियस इयरच्या सेम क्वार्टरमध्ये 10.93% होतं. तर येथे चांगल्या प्रकारे डिप वगैरे झालेलं आहे आपलं net interest margin. And consolidation loan book 60%ने वगैरे इन्क्रीज झाली आहे आणि तसेच रिटेल लोन्स बुक वगैरे 23%ने वगैरे एक्सपांड झाले आहे. या सर्व फिगर्स वगैरे इयर ऑन इयर बेसिसवर आहेत. तर त्यांनी आपलं एम्पायर इम्पेअरमेंट आपलं फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट्स ही कंपनीने बुकमध्ये घेतलेली आहेत. म्हणजे 729 करोडपेक्षाही दुप्पट घेतलेले आहेत. त्यामुळे प्रॉफिट आफ्टर टॅक्स वगैरे डिक्लाइन झालेला आहे आणि कंपनीने प्रोव्हिजन युटिलायझेशन अराउंड 100 कोटीचे वगैरे केलं आहे आणि त्यामुळे आपलं मॅक्रो प्रुडन्शियल आपलं मॅक्रो प्रुडन्शियल प्रोव्हिजन कॉर्पोरेशनमध्ये वगैरे वाढ झाली आहे, जे की जे रुरल ग्रुपला वगैरे लोन वगैरे दिलं जाते त्यामध्ये, तर ते मॅनेज करण्यासाठी प्रोव्हिजन वगैरे कंपनीने वाढवले आहेत. तर तसेच कंपनीवर प्रेशर असूनही मॅनेजमेंट बिझनेसबद्दल वगैरे आशावादी आहे व त्यांचे म्हणणं आहे की कंपनी आता स्वतः मॅक्रो चॅलेंजेसला वगैरे फेस करत आहे चांगल्या प्रकारे व मॅक्रो फायनान्स सेक्टरमध्ये चांगल्या प्रकारे ते काम करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे कंडिशन येणाऱ्या क्वार्टरमध्ये इम्प्रूव्ह होतील अशी त्यांना अपेक्षा आहे. आणि मागील क्वार्टरमध्ये आपण पाहिलं की मॅक्रो फायनान्समध्ये तेवढी चांगली वगैरे ग्रोथ नव्हती, प्रोव्हिजन वगैरे वाढवल्या होत्या, असेट क्वालिटीही मध्ये थोडं कन्सर्न वगैरे रेज वगैरे झालेले दिसत होते. आणि असाच आत्ताच आपलं रिझल्ट सीझन वगैरे सुरू झाला आहे. आणखी काही बिझनेसचे वगैरे रिझल्ट येणे बाकी आहेत. तर मागील क्वार्टरमध्ये जे प्रॉब्लेम होते ते क्वार्टर या क्वार्टरमध्येही दिसतील असं सध्या वाटत आहे. तर शेवटी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा हीच विनंती. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.